कायद्याचे हात लांब असतात हे नाशिक शहर पोलिसांनी पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. गेल्या एक वर्षापासून पोलिसांची लपाछपी खेळणारा आणि चार गंभीर गुन्ह्यांमध्ये फरार असलेला कुख्यात आरोपी विशाल चंद्रकांत पवार यास नाशिकरोड गुन्हे शाखेच्या पथकाने इगतपुरी येथून सिनेस्टाईल पाठलाग करत मुसके आवळले आहेत. नाशिक पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईचे सर्वत्र कौतुक होत असून गुन्हेगारांचा कर्दनकाळ ठरलेल्या नाशिकरोड युनिटला गुप्त बातमीदाराकडून पक्की खबर मिळाली होती की पोलिसांना चकवा देणारा विशाल पवार हा इगतपुरीच्या घाटनदेवी परिसरात लपून बसला आहे. क्षणाचाही विलंब न करता नाशिकरोड युनिटचे ग्रेड पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे आणि त्यांच्या पथकाने इगतपुरीकडे कूच करीत धुक्याची चादर असलेल्या घाटनदेवी येथील साई कार हॉटेल परिसरात पोलिसांनी सापळा रचला. पोलिसांची चाहूल लागताच पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या विशालवर पथकाने झडप घातली आणि त्याला शिताफीने बेड्या ठोकल्या. आरोपी विशाल पवार हा काही साधा गुन्हेगार नसून इंदिरानगर येथील एका हॉटेल व्यावसायिकाची मालमत्ता हडपण्यासाठी त्याने आपल्या साथीदारांसह बनावट कागदपत्रे तयार करून कट रचला होता. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गंभीर गुन्हा दाखल होता. याशिवाय नाशिकरोड, अंबड आणि उपनगर पोलीस ठाण्यातही त्याच्यावर मारहाण, फसवणूक आणि खंडणीसारखे गंभीर गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
शहरातील अ, चार पोलीस ठाणे येथे अ, दाखल असलेल्या गंभीर चार ते पाच गुन्ह्यातला पाहिजे आरोपी विशाल पवार हा मागील एक वर्षापासून फरार होता. त्याबाबत त्याचा शोध घेण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त सो श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त सर किरण कुमार चव्हाण सर, अ, तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके सर यांनी गुन्हे शा- शाखेच्या सर्व पथकांना आदेश दिले होते. अश- त्याचा तपास घेत असताना, माहिती घेत असताना तो इगतपुरी येथे असल्याबाबत अ, नाशिकरोड गुन्हे शाखेच्या अंमलदारांना माहिती मिळाली होती. त्याबाबत आम्ही खात्री करून तांत्रिक तपासाच्या आधारे सदर ठिकाणी जाऊन आज रोजी त्याला अ, फॉक्स सिटी येथील एका हॉटेलमधनं ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांनी अ, त्याच त्या इंदिरानगर पोलीस ठाणे, नाशिकरोड पोलीस ठाणे, अंबड पोलीस ठाणे तसेच उपनगर पोलीस ठाणे येथील चार खंडणींच्या गुन्ह्यांमध्ये संबंधित पोलीस स्टेशनला आम्ही ताबा देत आहोत.
एका वर्षापासून पोलिसांच्या हातावर तुरी देत असून अखेर शुक्रवार तेवीस जानेवारी रोजी नाशिक पोलिसांच्या सतर्कतेपुढे त्याचे मनसुबे उधळले गेले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या झिरो टॉलरन्स धोरणांतर्गत आणि गुन्हे शाखेचे उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली ही धाडसी कारवाई करण्यात आली. नाशिकरोड युनिटचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, प्रेमचंद गांगुर्डे, दिलीप भोई आणि अंमलदार अविनाश देवरे, दत्तात्रय चकोर यांच्या पथकाने दाखवलेल्या तत्परतेमुळे सराईत गुन्हेगार आता गजाआड झाला आहे. आरोपीला पुढील तपासासाठी इंदिरानगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजीज सय्यद, नाशिक.